की फुलली आहे बघा आणि टेस्टला पण खूप छान लागतात. छान फुलली आहे. झटपट होण्यासारखी रेसिपी आणि खूप छान लागतात या रव्याच्या कुरुगड्या. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहे झटपट होणाऱ्या रव्याच्या कुरुगड्या. तर रव्याच्या कुरुगड्या बनवण्यासाठी आईने काय केलं होतं, आम्हाला 1.5 किलोच्या कुरुगड्या बनवायच्यात. तर तिने 1.5 किलोचा रवा आणला होता आणि तो 3 दिवस भिजत ठेवला होता आणि आजचा चौथा दिवस आहे. तर आई आज रव्याच्या कुरुगड्या बनवणार आहेत. तर त्यासाठी तिने परड्यामध्ये ऑलरेडी चूल वगैरे मांडून घेतले, तिथेच ती पीठ शिजवणार आहे. तर आता आपण पण जाऊया परड्यामध्ये आणि रेसिपी पाहूया. चला. आईने आता बघा चुलीवर टोप पण ठेवला आहे, पण तिने आधी टोपाला थोडं तेल लावलं आहे, जेणेकरून आपण ज्या वेळेला पीठ त्यामध्ये शिजवणार त्यावेळेला टोपाला पीठ चिटकू नये, त्यासाठी तिने पीठ म्हणजे तेल लावून घेतलं टोपाला. तर आमचा 1.5 किलोचा रवा आहे, तर 1.5 किलोच्या रव्याच्या हिशोबाने तिने 2.5 तांबे पाणी गरम करत ठेवलं आणि त्यानंतर मग आता ती त्यामध्ये मीठ टाकते बघा. पाणी गरम झालं की म्हणजे 1-1.5 चमचा मीठ टाकायचं आणि 1.5 चमचा पापडखार टाकायचा. जर आपल्याला आपण म्हणजे जर कमी वाटला तर नंतर पण आपण टाकू शकतो. पीठ शिजत आले की टेस्ट करून आपण नंतर त्यामध्ये ॲड करू शकतो. पण मीठ तर आपल्याला म्हणजे मीठ पापडखार तर तेवढाच टाकायचा आहे, 1.5 चमचा, जास्त पापडखार नाही टाकायचं आहे. आता पाणी चांगलं गरम झालं म्हणजे एक उकळी यायला लागली की जे आपण रवा 3 दिवस जो भिजत ठेवला होता आपण, तो आता ते पीठ त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि ते कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून पीठ कसं आपलं म्हणजे पिठामध्ये त्या गुठळ्या वगैरे होऊ नये त्यासाठी. तर आता बघा आई असं म्हणजे जाळ वगैरे चुलीचं जरा वाढवते आहे. बघा आईनं आता पीठ पण टाकलं टोपामध्ये. ते कंटिन्यू असं मिक्स करावं लागतं, म्हणजे कसं जेणेकरून कसं गुठळ्या वगैरे होऊ नये. टोपाला तर पीठ चिकटणार नाही, कारण का आईने आधी टोपाला तेल लावून घेतलं आहे थोडं तसं. आणि रवा कसा लगेच शिजून येतो, रव्याला शिजायला वेळ लागत नाही. तर आता आम्ही पूर्णपणे ते मिक्स करून घेतो आहे. आता बघा आमचं पीठ पण शिजू लागलं आहे. रवा शिजतो ना पटकन, आता तो शिजलाय तसा तो.
मग थोडंसं आईने आता चुलीचा जाळ पण बघा जरा कमी केला आहे, जेणेकरून पीठ म्हणजे करपू नये वगैरे त्यासाठी. आता ती थोडंसं एक म्हणजे थोडासा रवा असा फुलून यायला पाहिजे ना, तर आता ती थोडंसं पाणी वगैरे त्यामध्ये शिंपडून असं झाकण लावून ठेवणार आहे. मग पीठ कसं एकदम फुलून येतं, असा रवा आतल्या आतमध्ये शिजून वगैरे येईल. आता आमचं बघा पीठ पण तयार झालं आहे आणि आईने त्यामध्ये जिरं टाकून घेतलं आहे. जिरं आधी पाण्यामध्ये नाही टाकलं, कारण का कसं होतं की पिवळसरपणा येतो थोडासा कुरुगडीला, तर म्हणून तिने नंतर टाकलं आहे तिने जिरं त्यामध्ये. आता हे गरम असतानाच गाळून घ्यायचं, नाही तर कसं होतं मग परत घट्ट झालं की रवा मग ते गाळता येत नाही, खूप घट्ट होऊन जातो. तर बघा आईने आमच्या कुरुगड्या वगैरे गरम असताना पटापट करून घेतल्यात. छान अशा कुरुगड्या तयार झाल्यात बघा. आणि नंतर जे पीठ राहिलं होतं, म्हणजे थोडासा रवा थंड झाला, तर त्याच्या आईने थोड्याशा अशा चकल्या वगैरे करून घेतल्यात. पण या पण तळल्यानंतर खूप छान अशा फुलून येतात. मस्तपैकी आमच्या कुरुगड्या आता तयार झाल्यात बघा.
ही एक आधी आम्ही केलेल्या कुरुगड्या आहेत, म्हणजे आधी आम्ही 1 किलोच्या आधी म्हणजे थोड्या करून पाहिल्या होत्या की टेस्टला वगैरे कशा होतात, तर चांगल्या झाल्या होत्या. सो मग नंतर मग परत आईने अजून 1.5 किलो मग रवा भिजत घातला होता. तर ही ती आहे की आधी म्हणजे वाळून वगैरे आम्ही ठेवली होती आणि टेस्टला वगैरे पण खूप छान वाटली. तर ही मी तुम्हाला तळून दाखवते की कशी फुलते वगैरे. तर थांबा, कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तर आता मी हे तळते कुरुगडे. गॅस मस्तपैकी फुलली आहे बघा आणि टेस्टला पण खूप छान लागतात. छान फुलली आहे. झटपट होण्यासारखी रेसिपी आणि खूप छान लागतात या रव्याच्या कुरुगड्या. तर आता व्हिडिओला एंड करूया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.